तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तारीख आहे 21 जुलै 2025 आणि सकाळचे वाजलेले आहेत 10:30. तर आपण सध्या आहोत चाकणच्या पुढं सुदुंब्रे म्हणून गाव आहे. म्हणजे चाकणनंतर जो आपण तळेगाव रोडला, मुंबई रोडला जातो, त्या रोडला एक सुदुंब्रे म्हणून गाव आहे. आपल्याला गावातून सकाळी भाडं होतं, तर आलो होतो. रिटर्न कोण नाही आहे, फक्त आपण रिटर्न कोणी नाही आहे, आपण फक्त ड्रॉप करण्यासाठी आलो होतो. तर येताना काही आपण ब्लॉग वगैरे काही केला नाही. तर जाताना आपण ब्लॉग चालू करतो आहे, कारण गाडीत कोण नाही आहे. त्यामुळे चला आपण करूया प्रवास. रिटर्न जर्नी चालू झालेली आहे आणि आता जस्ट सुदुंब्रे गावाच्या बाहेर निघलो आहे. पुढं आपण एक 2 मिनटाच्या अंतरावरती आपला जो मुंबई चाकण चाकण तळेगाव जो रोड आहे तो रोड अटॅच करून आपण चाकणकडे निघणार आहोत. हे पहा, आता आपण आलो आता राईट साईडला आपल्या तळेगाव आहे आणि लेफ्ट साईडला चाकण. तर लेफ्ट घेऊन आपण चाकणकडे निघणार आहे. आज थोडंसं ट्रॅफिक होतं येता वेळेस. जाताना सकाळचा ऑफिस टाईम असल्यामुळं जरा ट्रॅफिक वगैरे राहणारच आहे. चला सीट बेल्ट लावूया. सीट बेल्ट लावलेला नव्हता, सीट बेल्ट पहिला लावायचा आपल्याला. आणि पाऊस इकडं पण पाऊस कमीच आहे, पाऊस जरा कमीच झालेला आहे, म्हणजे नाही म्हणलं तरी चालेल. पूर्ण पाऊस सध्या तळेगावपर्यंत तरी पाऊस नाही आहे. लास्ट टाईम आपण आलो होतो तर तुफान पाऊस होता. चला मित्रांनो, आता निघलो आपण कलुंब्रेच्या बाहेर. चाकण अजून एक 4-5 किलोमीटर आहे. चला, प्रवास चालू आहे. रोडचे कंडिशन जरा MIDCमुळे खराबच आहे. आता समोर HP चौक आहे. इकडनं चाकणकडून येताना ज्यावेळेस आपण तळेगावकडे जातो तर एक ठिकाणी वन वे गेलेला आहे. आता इकडनं जाताना काही वन वे वगैरे काही नाही आपल्याला, सरळ सरळ आपण डायरेक्ट चाकणच्या बाहेर पडणार आहे शिक्रापूर रोडला. हा आता HP चौकात आलो आहे.
तर ट्रॅफिक लागले HP चौकामध्ये. चला मित्रांनो, HP चौक तर क्रॉस केला आता. जवळजवळ इथनं एक माझ्या मते 1-1.5 किलोमीटरचा वन वे असेल. तसं जास्त काय ट्रॅफिक नाही. वन वे केल्यामुळं बऱ्यापैकी ट्रॅफिक कमी होत आहे. तरी आपल्याला CNG भरावं लागणार आहे. तर अजून भरपूर आहे, शिक्रापूरपर्यंत गाडी जाईल, तरीसुद्धा आपण CNG भरून घेऊया शिक्रापूर रोडला लागल्याच नंतर, चाकणच्या बाहेर पडल्याच नंतर. वन वे केलाय तरी रिक्षावाले इकडूनच येतात. रिक्षावाल्यांचा नादच नाही करायचा, कसे कुठून घुसत्यान सांगता येत नाही.
चला तर मित्रांनो, आता निघालोय आपण चाकणच्या बाहेर. ट्रॅफिक आहेच, सकाळ सकाळ ट्रॅफिक तर लागतेच. तरी 11 वाजलेत आता, तो ट्रॅफिक आहे चालूच आहे. आणि जास्त MIDCतून आपल्या शिक्रापूर, कारेगाव MIDCतून जे मुंबईला गाड्या जातात किंवा चाकण MIDCत येतात, सगळे याच रोडने येतात. रोड सिंगल आहे, त्यामुळे ट्रॅफिक होतच. ते तुम्ही पाहिले असेल, आता एक क्रुझर गेली, आपल्या मित्राचीच होती, मी काही लक्ष नाही दिलं. चला मित्रांनो, चाकणच्या बाहेर पडलोय आता. चाकणपासून 1-1.5 किलोमीटर आलोय आणि ट्रॅफिक तसं बऱ्यापैकी आहे. शिक्रापूरला आपण तरी अजून एक अर्धा तास, अर्धा पाऊण तास तर लागेल शिक्रापूरला पोहोचायला. चालू आहे हळूहळू प्रवास चालू आहे. ट्रॅफिक वगैरे जरा आता थोडंसं कमी झालं आहे, कारण चाकणपासून आपण 1-1.5 किलोमीटर आलेलो आहे बाहेर. CNG आता भरावं लागेल, कारण 3च गाड्या राहिलेल्या आहेत. अशी आपली गाडी शिरूरपर्यंत जाईल CNGमध्ये एवढा, पण तरी आपण मध्ये कुठंतरी भरून घेऊ. चहा प्यायला वगैरे थांबणार आहे. चला, मस्त वातावरण पण जास्त ऊन वगैरे काही नाही आहे, ढगाळ वातावरण आहे. चाकण साईडला थोडंसं वातावरण ढगाळच लागत असतं, पण कारण की इकडं पलीकडल्या साईडला मुंबई आणि डोंगर वगैरे लगेच आहेत, त्यामुळं इकडं वातावरण थोडंसं असंच राहतं.
तर मित्रांनो, मला एक मुद्दा असा म्हणायचा आहे की जे पुण्यात आहेत, ओला उबेर वगैरे चालवतात, सध्या तर संपच आहे, पण पुण्यात राहून ओला उबेर वगैरे चालवतात, परमिट गाड्या आहेत. तर मला व्यवसाय करण्यासाठी मी आता सध्या चाललं आहे माझं पुण्यामध्ये पाहिजे. तर पुणेकर जेवढे व्हिडिओ पाहतात, ज्यांच्याकडे परमिट गाडी वगैरे, तर मला एक सजेशन पाहिजे होतं की तुम्हाला सगळ्यांचं कमेंट करून नक्की सांगा की परमिट गाडी कोणती घेतली पाहिजे, डिझायर, वॅगॉनार का एर्टिगा? तर सध्या जे पाहतायत व्हिडिओ त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा की गाडी कोणती घेतली पाहिजे, जेणेकरून व्यवसाय चांगला होऊ शकतो. तर नक्की कमेंट करून सांगा. सिंगल रोड असल्यामुळे मित्रांनो ओव्हरटेक करायला खूप प्रॉब्लेम होतो आणि जर असे कंटेनरचे वगैरे मोठाले टेम्पो ट्रक्स आहेत, त्यांची जर लाईन चालू झाली ना, कुठे तो लाईन ओव्हरटेक काही करता येत नाही जास्त. तर आलो मित्रांनो आता आपण शेळ पिंपळगावमध्ये. शेल पिंपळगाव नदी वगैरे क्रॉस केलेली आहे. बघा टू व्हीलर असे गप्पा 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 घुसत्यात इकून तिकून इकून तिकून. नाद नाही करायचा टू व्हीलरवाल्यांचा. चला, आलो शेल पिंपळगावमध्ये आता. कुठंतरी ना पण चहा घ्यावाच लागणार आहे, कारण सकाळी एकदा घरून निघलो त्यावेळेस चहा घेतला होता, त्याच्यानंतर काही घेतलंच नाही. आता घेऊयात शेल पिंपळगाव क्रॉस करूयात आणि घेऊयात चहा कुठंतरी. तर लागलो मित्रांनो आता आपल्या पुण्यानगर हायवेला. CNG भरून घेतला. शिक्रापूरच्या पुढं आल्याच्या नंतर शिक्रापूर आणि कोंढापूरच्या मध्ये एक टोरंटोचा CNG pump आहे. तर CNG वगैरे आपण भरून घेतलेला आहे आणि निघालो आहे. आलो मित्रांनो आता ढवळगाव, सॉरी, आपला बेलवंडी रोडला लागलो आहे आपण हायवे सोडून. रोडचं काम चालू आहे, देवदैठणमध्ये आलो आहे आता. रोडचं काम तसं फास्ट वर्क आहे. चला, त्यातले त्यात ठीक आहे, पहिल्यापेक्षा तरी चांगला रोड झाला आहे. दगड दगड लागला खालून.
हे बघा मित्रांनो, या साईडला एक साईडला खडी वगैरे टाकलेली आहे त्यांनी, म्हणजे एक एक साईड करून घेतात काम ते पूर्ण. समोर देवदैठण आलेलं आहे. क्लायमेट एकदम मस्त झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता मी जवळजवळ घराच्या जवळ आलेलो आहे आणि घर आता इथून राहिलेलं आहे एक 10-20 मिनटाच्या अंतरावरती. मध्ये थोडंसं जेवण वगैरे करायला थांबलो होतो आपण. आणि सगळ्यात महत्त्वाची एक सगळ्यांना तुम्हाला नाही का आपलं जेवढी यूट्यूब फॅमिली त्यांना एक खुश खबर द्यायची आपल्याला. तर आज आपण एक छोटीशी एक गोष्ट ऑर्डर केलेली आहे. तर ती गोष्ट अशी आहे, जी आपल्याला व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी जो माईक गरजेचा होता तो आपण आज ऑर्डर केलेला आहे आणि तो माईक आलेला पण आहे. त्याचा आपण आज अनबॉक्सिंग करणार आहोत. चला तुम्हाला दाखवतो तो माईक कशा पद्धतीचा आहे आणि कोणत्या कंपनीचा आहे. चला दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता, आपण डिजिटेकचा जो वायरलेस माईक आहे तो ऑर्डर केला होता आणि अशी काहीशी त्याचा बॉक्स आहे. तर आपण आता याला आपण अनबॉक्स करूयात आणि याची माईक क्वालिटी, जी व्हॉईस क्वालिटी आहे ती एक चेक करूयात. चला अनबॉक्स करूयात आता आपण. तर आपण आता अनबॉक्स केलेला आहे. असं काहीसं आहे तो. या साईडला आपला रिसिवर आहे, जो की आपण मोबाईलमध्ये कनेक्ट करणार आहोत. याच्यावरती डिजिटेकचे असे एक नेम ब्रँडिंग आहे आणि या साईडनी ISO mark वगैरे आहे. त्याच्यामध्ये कंपनी मॉडेल वगैरे काय असेल ते दिलेलं आहे त्यांनी. तर हा रिसिवर आहे आणि तो आता तो जाणार आहे, आपल्या मोबाईलला कनेक्ट होणार आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आहे तो आपला माईक असणार आहे. याला पिन वगैरे दिलेले आहे आपल्या कॉलरसाठी, कॉलर कनेक्ट करायला. आणि या साईडला एक C type असे कॉड आहे, जेणेकरून की आपला जो माईक आहे तो चार्ज होईल. तर चला कनेक्ट करूया आणि व्हॉईस क्वालिटी चेक करूयात.